नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे प्रमोद कुलकर्णी लिखित Te akara diwas. तर सादर आहे कथा Te akara diwas. ही सत्य घटना एका मोठ्या शहरात उच्चभ्रू समाजात घडली. एका महिलेनं सासरच्या लोकांनी अति त्रास दिल्यानंतर स्वतःला पेटवून आत्महत्या करायचा प्रयत्न केला. तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर 11 दिवस ती झगडत होती. ही घटना साधारणतः 1952 साली घडली. त्या 11 दिवसांमध्ये तिच्या चक्षूंसमोर जो इतिहास दिसला ती ही कथा विदित करत आहे. ॲम्ब्युलन्स घंटा वाजवत सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात शिरली. वॉर्ड बॉय पुढे गेले. ॲम्ब्युलन्सचा मागचा दरवाजा उघडून स्ट्रेचरवरून ब्लँकेटमध्ये लपेटलेल्या महिलेला आत घेऊन सरळ ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. नर्सनं ब्लँकेट काढलं तर ती महिला अर्धी भाजली होती. तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांनी त्या महिलेला चेकअप केलं आणि म्हणाले, अजून जिवंत आहे. तिला मलमपट्टी केली आणि काही भागांना बँडेज बांधलं. डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी विचारलं, या महिलेचे नातेवाईक कोणी आहेत का? तिच्या नवऱ्यानं सांगितलं, आतमध्ये जी महिला आहे तिचं नाव रमा, मी तिचा पती आहे. डॉक्टर म्हणाले, जी काय घटना घडली त्याची संपूर्ण माहिती हॉस्पिटलच्या फॉर्मवर भरावी. त्याचप्रमाणे आता पोलीस येतील, त्यांना सर्व सांगा, कारण हा अपघात होता की आत्महत्या त्याची काही माहिती नाही, त्यामुळे ही पोलीस केस आहे. तिचा नवरा मटकन खाली बाकड्यावर बसला. त्याच्याबरोबर त्याचा मित्र होता. त्याने त्याला सावरलं, थोडं पाणी पाजलं. मित्रानं जाऊन फॉर्म आणला. त्यात सर्व माहिती लिहिली आणि तिच्या नवऱ्यानं सही करून तो फॉर्म काउंटरवर दिला. तेवढ्यात त्या मुलीचे आई-वडील आले. तेही त्याच शहरात राहत होते. तिच्या आईनं तिची अवस्था बघून तिचे डोळे पाणावले. पीडित महिलेचं नाव रमा होतं, परंतु सर्व तिला ताई म्हणत. वडील तर सर्व प्रकार बघून हतबल झाले. तिला झोपेचं इंजेक्शन दिल्यामुळे ती झोपली होती, त्यामुळं तिला वेदना कमी होत होत्या. त्या महिलेनं संध्याकाळी डोळे किलकिले करत बघितलं. तिचे वडील तिच्या कॉट शेजारी बसले होते. ते अतिशय हतबल झाले होते. त्यांच्या शेजारीच तिची आई आपले ओले झालेले डोळे पुसत होती. तिनं विचारलं, रमा बरं वाटतंय ना ग? रमानं फक्त मान डोलावली. तिने डोळे मिटले आणि तिच्यासमोर सर्व इतिहास तरळायला लागला.
तिचं लग्न 1947च्या मे महिन्यात तिचं गाव होतं तिथंच झालं. तिचे यजमान शेजारच्याच गावी राहत होते. त्यांची गावाला शेतीवाडी होती, त्याचप्रमाणे 10 खणी घर होतं. ते स्वतः शहरात राहत होते. त्यांचे वडील नुकतेच गेले होते. त्यांना आई आणि 3 बहिणी होत्या. ते मॅट्रिकपर्यंत शिकले होते. शहरामध्ये कापडाचं दुकान होतं, ते वडिलार्जित होतं. त्यांचा कापडाचा व्यवसाय बऱ्यापैकी चालला होता. लग्न व्यवस्थित पार पडलं. नवऱ्या मुलीकडच्या गावातून बरीच माणसं आली होती. लग्नानंतर त्यांना गोडाचं जेवण देणं हे गरजेचं होतं. परंतु 1947चं वर्ष हे रेशनचा काळ असल्यामुळं बऱ्याच कुटुंबांना अशा प्रकारच्या जेवणावळी घालता येत नव्हत्या. गावचे पाटील आणि सरपंच यांनी मुलीच्या आईवडिलांना त्याचप्रमाणे काकांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्व व्यवस्था बघतो. अशा तऱ्हेनं पुढच्या प्रवेशाची नांदी झाली. सर्वजण शहरात आले. नवऱ्या मुलाकडे सत्यनारायणाची पूजा झाली आणि नेहमीचा दिनक्रम चालू झाला. आजूबाजूला असलेल्या महिलांनी नवीन नवरी आली म्हणून तिची ओटी भरली. त्या महिलांबरोबर रमाची उठबस चालू झाली. तिच्या सासूबाईंना त्यांच्या सासरच्या लोकांनी, विशेष करून महिलांनी त्रास दिला होता, तो त्यांच्या डोक्यात होता. त्यांनी तेच पालुपद तसंच आपल्या सुनेला लागू केलं आणि तिच्या छळवादाला सुरुवात झाली. नवरा कामावर गेल्यानंतर सासूबाई आणि नणंदा यांनी काहीबाही बोलायला सुरुवात केली. ती फक्त ऐकून घेत होती. तिला सासरच्या मंडळींपैकी कोणीही मारलं नाही, परंतु त्यांचं टोचून बोलणं तिच्या जिव्हारी लागत होतं. त्यामुळं पुढं ती आत्महत्या करावयास प्रवृत्त झाली. तिचं वय तसं लहानच होतं, फक्त 16 वर्षांची होती. स्वयंपाक करणं, धुणी भांडी करणं हा तिचा दिनक्रम होता. ती 9वी पास होती. रमाची लग्ना अगोदर शिकण्याची खूप इच्छा होती, परंतु वडीलधाऱ्या मंडळींमुळं तिला लग्नाला उभं राहावं लागलं होतं. तिचं इंग्रजी उत्तम होतं. इंग्लिशवर तिची कमांड होती. तिच्या वडिलांनी ती शिकावी म्हणून पुढच्या वर्षाचे पूर्ण पैसे भरले होते. लग्नानंतर तिच्या वडिलांनी जावयाला सांगितलं, तुम्ही तिला पुढे शिकवा, तिची इच्छा पूर्ण करा. परंतु दुर्दैवानं असं घडू शकलं नाही. तिला एवढ्यातच लग्न करावयाचं नव्हतं, परंतु वडील मंडळींचा मान राखण्यासाठी तिला ते करावं लागलं. घरात सर्व महिला असून वैचारिक संवाद अजिबातच नव्हता. मुळात पिंडच छळण्याचा होता. ती बिचारी सहन करत होती, परंतु एकही अवाक्षर तिनं आपल्या नवऱ्याला सांगितलं नाही. जेवायला मिळालं तर शिळंपाकं किंवा उरलं सुरलं असेल तेच. काही महिन्यातच तिला दिवस गेले. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे सुनेचं पहिलं बाळंतपण हे तिच्या माहेरी होतं.
एक दिवस रमाचा मामा तिला भेटायला आला. त्यावेळी ती पाण्यानं भरलेला मोठा हंडा घेऊन येत होती. ते त्यानं बघितलं आणि विचारलं, अगं साध्या कळशीनं पाणी आणायचं ना? तेवढ्यात सासू उद्गारली, मी सून असतेवेळी असेच हंडे भरून घेऊन येत होते, तिला काय धाड भरलीये? मामा चूप झाला. त्याचवेळी सासूबाई म्हणाल्या, भाची जिवंत आहे का मेली हे बघण्यासाठी आपण आलात का? मामा खजील झाला आणि तेथून निघून गेला. असेच एक दोन दिवस गेले. तिच्या शरीराच्या जखमा भरत चालल्या होत्या. पाहुणे रावळे येऊन तिला बघून जात होते. तिचा चुलत भाऊ पोलीस होता. त्याने हॉस्पिटलजवळची ड्युटी लावून घेतली होती. त्यामुळे त्याचं सारखं तिच्याकडे लक्ष होतं. रमाच्या पायात लक्ष्मी होती. तिच्या नवऱ्याचा व्यवसाय जोरात चालू होता. लक्ष्मी ओतप्रोत येत होती. घरामध्ये पैशाची उधळण होत होती. वारेमाप पैसा निरर्थक खर्च होत होता. तेवढ्यात हॉस्पिटलमध्ये पोलीस आले आणि त्यांनी विचारलं, आत्ता ज्या महिलेचा भाजून अपघात झाला तिचे मिस्टर कोण आहेत? रमाचे मिस्टर पोलिसांना सामोरे गेले. पोलिसांनी विचारलं, नक्की काय झालं? त्यांनी उत्तर दिलं, घरामध्ये कोणी नसतेवेळी रमा म्हणजे माझी पत्नी स्टोव्हवर चहा करत असताना स्टोव्हचा भडका झाला आणि तिच्या साडीनं पेट घेतला. ती पुष्कळ भाजली आहे. आता तिच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. पोलिसांनी विचारलं, ही घटना घडली तेव्हा घरात कोणीच नव्हतं का? तिचे पती म्हणाले, हो, घरात कोणीच नव्हतं आणि मुलगा बाहेर खेळत होता. पोलिसांनी विचारलं, मुलाचं वय काय? वडिलांनी उत्तर दिलं, 3 वर्ष. पोलिसांनी विचारलं, आता मुलगा कुठे आहे? वडील म्हणाले, मुलगा आता आईच्या आई वडिलांजवळ आहे. पोलिसांनी संपूर्ण जबानी लिहून घेतली आणि त्यावर त्यांची सही घेतली. 5व्या दिवशी तिचा ठणका कमी झाला होता. डोळे उघडून ती पडली होती. तिची आई समोरच होती. तिनं विचारलं, नक्की काय झालं रमा? ती म्हणाली, स्टोव्हवर चहा करतेवेळी त्याचा भडका झाला आणि माझ्या साडीनं पेट घेतला. तेवढ्यात बाजूच्या घरातील स्त्रिया आल्या, त्यांनी मला ब्लँकेटनं लपेटलं, तोपर्यंत मी बेशुद्ध पडले. तिच्या आईनं विचारलं, हे तू खरं सांगतेस का? ती हो म्हणाली. तिनं लगेच विचारलं, माझा मुलगा कुठे आहे? तिच्या आईनं उत्तर दिलं, तो माझ्याकडेच आहे. रमा म्हणाली, मला बघावयाची इच्छा आहे, उद्या आणशील का? तिच्या आईनं होकार दिला. रमा म्हणाली, मी आता झोपते. ती डोळे मिटून पडलेली असतानाच तिच्या डोळ्यांपुढे इतिहास दिसायला लागला. तिला दिवस गेले होते. बाळंतपणासाठी तिच्या नवऱ्यानं तिला माहेरी आणलं होतं. परंतु जाता जाता तिची सासू म्हणाली, मुलाला घेऊन ये, नाहीतर तुझ्या आईसारखी मुलीला जन्म देशील. रमा तिच्या पाया पडली आणि दोघं तिच्या माहेरी आले. 7व्या महिन्यात डोहाळ जेवण झालं तेव्हा रमाच्या आई वडिलांनी सासरच्या लोकांना आमंत्रण दिलं होतं. त्यावेळी सुद्धा तिच्या सासूनं आणि नणंदांनी थोडाफार फार्स केला. रमा तिच्या आईला म्हणाली, हे नित्याचंच आहे, मला आता सवय झाली आहे.
9व्या महिन्यात तिला एक गोंडस मुलगा झाला. मुलाचं नाव ठेवण्यात आलं. बारसं जोशात झालं. जन्मानंतर तो मुलगा रडायचा थांबत नव्हता. तेव्हा रमाची आई रमाच्या दिवंगत सासरे नारायण यांना मनात म्हणाली, तुम्हीच परत जन्माला आला असाल तर रडणं थांबवा, मी तुमचं नाव देते. आणि खरोखरच मुलगा रडायचा थांबला. मुलाचं नाव नारायण ठेवण्यात आलं. अर्थात ही गोष्ट रमाच्या सासूला आवडली नाही. 2 महिन्यांनी रमा आपल्या मुलाला घेऊन सासरी गेली आणि परत छळवादाला सुरुवात झाली. आणि आता मात्र कहर झाला. घरी प्रवेश केल्यानंतर सर्वात धाकटी नणंद वय वर्ष 10 म्हणाली, वहिनी तू लवकर मरून जा, म्हणजे आम्ही भावाचं दुसरं लग्न लावून देऊ. रमानं उत्तर दिलं, ती वेळ लवकरच येईल. सासूबाई आणि तिच्या मुली रमाच्या मुलाला म्हणजेच नारायणाला चांगलं सांभाळत होत्या, परंतु त्याची आई त्यांना नकोशी होती. वैतागून दररोज संध्याकाळी ती मुलाला घेऊन देवळात जायची आणि 2 पैशाचे कुरमुरे त्याला खायला द्यायची. असेच काही दिवस हाच परिपाठ चालू होता. नंतर काही दिवसातच रमा विचित्र वागू लागली. तिच्या नवऱ्याला वेगळा संशय आला. त्यांनी काही जाणकार लोकांना विचारलं, त्यावेळी त्यांना असं समजलं की हिला कोणीतरी करणीबाधा केली आहे. एकदा ती माहेरी आली असताना आईनं केलेल्या बऱ्याच पुरणपोळ्या खाल्ल्या आणि परत तिनं आईला म्हटलं, मला भूक लागली आहे, जेवायला वाढ. तिच्या आईनं स्वतःच्या कपाळावर हात मारून घेतला. कधी कधी ती बोलत नसे, कुठेतरी दृष्टी लावून बसे. तिच्या नवऱ्याने बाहेरचे काही प्रयत्न केले, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. रमा विचित्र वागू लागली. एके दिवशी तिच्या सासूबाईंनी तिला नेसत्या वस्त्रानिशी घराबाहेर काढलं. ती मुलाला घेऊन निघून गेली. 8 किलोमीटर चालल्यानंतर एक मनुष्य तिच्या पाठीपाठी येत होता. त्याने सांगितलं, तुझ्या मुलाला माझ्याकडे दे. आणि त्यानं तांदूळ तिच्या अंगावर टाकले. ती बेशुद्ध होऊन खाली पडली. बाजूला मूल रडत होतं. गर्दी जमली. एक हवालदार तिकडं आला. त्यानं तिला बघितलं आणि तो म्हणाला, या बाईंना मी ओळखतो, आमच्या साहेबांची मुलगी आहे. त्यानं ताबडतोब रमाला आणि तिच्या मुलाला तिच्या माहेरी घेऊन आला आणि वडिलांनी निश्वास टाकला. फोनची सोय नसल्यामुळं रमाचा नवरा तिच्या माहेरी आला. त्यानं तिला आणि मुलाला आपल्या घरी आणलं. त्यावेळी प्रथमच तिच्या नवऱ्याने त्याच्या आईबरोबर थोडा वाद घातला. त्याची आई खमकी होती. 7व्या दिवशी रमा डोळे मिटून पडली होती. तेवढ्यात तिच्या आईनं तिच्या मुलाला नारायणाला वय वर्ष 3 घेऊन आली. रमा टेकून बसली. त्या मुलाला जवळ घेतलं, त्याला कुरवाळलं. तिचे अश्रू त्याच्या गालावर पडले. तो छोटा पोरगा पण आईला बिलगून राहिला. डॉक्टर थोड्या वेळानं आले. त्यांनी तिला चेक केलं आणि तिच्या आईला सांगितलं, 2-3 दिवसांनी आपण हिला डिस्चार्ज देऊया. त्यामुळे सर्वांनाच आनंद झाला. परंतु रमाला परत डोळ्यासमोर सासू आणि नणंदा दिसायला लागल्या. पुन्हा एकदा भीतीचं सावट चेहऱ्यावर दिसू लागलं. तिचा नवरा संध्याकाळी आला त्यावेळी त्यांना पण त्यांच्या सासूबाईंनी डिस्चार्ज संदर्भात माहिती सांगितली.
रमा दुपारी झोपेच्या गुंगीत असताना तिला आठवलं की ती बाळाला घेऊन भाजी आणण्यास बाहेर पडली. भाजी घेऊन परत येत असताना ती एका हलवायाच्या दुकानाशेजारून जात होती. त्यावेळी त्या दुकानाच्या गल्ल्यावर बसलेल्या मालकांनी तिला हटकलं आणि तिला विचारलं, तू रमा ना? ती हो म्हणाली. त्यांनी पुन्हा विचारलं, मग इकडे कशी काय? ती म्हणाली, माझं सासर इकडेच आहे. त्यांनी विचारलं, कोणतं सासर? रमानं सांगितलं तेव्हा ते म्हणाले, तुझ्या आईवडिलांना दुसरं स्थळ सुचलं नाही काय? अगं तुझी सासू या भागात एक नंबरची भांडकुदळ बाई म्हणून ओळखली जाते, तुला अनुभव आला असेलच. ती हो म्हणाली, हे नित्याचंच आहे. टचकन तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले. तिच्या शेजारी तिची धाकटी बहीण बसली होती. तिनं विचारलं, काय झालं ताई? रमा म्हणाली, जुन्या आठवणींना उजाळा देत होते. तिनं विचारलं, तू कधी आलीस? बहीण म्हणाली, आत्ताच आले, तुझा डोळा लागला होता. मी थर्मासमधून चहा आणलाय, तो थोडा घे. दररोज तिचा चुलत भाऊ तिथे येऊन थोडा वेळ बसत असे. तो पोलीस होता. ती थोडा वेळ तिच्या बहिणीशी गप्पा मारत होती. रमा तिला म्हणाली, मी शिक्षण घेऊ शकले नाही, परंतु मी माझ्या बाळाला भरपूर शिकवणार आहे. तिची बहीण म्हणाली, ताई तू आता विश्रांती घे. रमाने डोळे मिटले आणि तिला तो प्रसंग आठवला. बाळाचं जावळ काढावयाचं आहे. जावळ काढावयाचं ठरलं. तिने आणि तिच्या पतीने रमाच्या आईवडिलांना आणि तिच्या भावाला आमंत्रण दिलं. सर्वजण आले. आता कार्यक्रम सुरू करणार तेवढ्यात नेहमीप्रमाणे सासूबाईंनी भांडणाचा सूर आळवला. जगामध्ये असे बरेच जण जन्माला येतात की त्यांना नेहमी दुसऱ्याच्या आनंदावर विरजण घालावंसं वाटतं. सासूबाई म्हणाल्या, आम्ही मुलीला कसं वागवतो ते बघण्यासाठी या निमित्तानं आलात का? तुम्हाला जर तुमची मुलगी एवढीच प्रिय असेल तर घेऊन जा. एवढा मोठा डोमकावळा बोलल्यानंतर तिन्ही कावळे थोडेच गप्प बसणार. त्यांनी पण कावकाव चालू केली. लहान कावळी म्हणाली, जा तिला घेऊन जा, आम्ही भावाचं दुसरं लग्न लावून देतो. रमाच्या घरातील सर्वजण सुसंस्कृत होते. त्यांनी हे ऐकल्यावर ते हबकले. एवढ्याशा कारणावरून केवढा गदारोळ चाललाय. ते सर्व काही न बोलता निघून गेले. आजूबाजूला राहणारे सर्व लोक चकित झाले. पण ते तरी काय करणार? ह्या बाईच्या तोंडाला लागणं म्हणजे आपली अब्रू वेशीवर टांगण्याचा प्रकार होईल. तेवढ्यात तिथे पोलीस आले. त्यांनी डॉक्टरला विचारलं, आम्ही तिची जबानी घेऊ शकतो का? तिची तब्येत आणि मनस्थिती योग्य नव्हती, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना जबानी घेण्यास मनाई केली होती. आता डॉक्टर म्हणाले, घ्या जबानी. पोलिसांनी जे जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं तिनं दिली. तिनं पुन्हा एकदा सांगितलं, स्टोवने भडका उडाला, त्यामुळे माझ्या साडीनं पेट घेतला आणि मी भाजले.
पोलिसांनी विचारलं, बाकी काही सांगायचं आहे का? रमा म्हणाली, माझी कोणाबद्दलही तक्रार नाही. तिनं त्या जबानीवर सही केली. पोलीस गेल्यानंतर तिथे तिचा पोलीस खात्यातला चुलत भाऊ उद्गारला, ताई तू खोटं का सांगितलं? सर्वजण गेले असते खडी फोडायला. रमा म्हणाली, अरे आधीच माझ्या बाळाची परवड झाली आहे. उद्या चुकून माकून मी मेले तर त्याचं काय होईल? तिचं हे बोलणं ऐकून सर्वजण गप्प बसले. रमाचा पती मात्र नशीबवान होता. तिला आठवलं की तिचे पती मुदतीचा ताप म्हणजे टायफॉइडने आजारी होते. त्या काळी त्याच्यावर औषध नव्हतं. हा साधारण 21 दिवसांचा ताप होता. त्याला विषमज्वर असंही म्हणतात. त्यावेळी त्यांचे सासरे दररोज रात्री येऊन त्यांनी त्याची शुश्रूषा केली. ते रात्री येत होते. सबंध रात्र उशाशी बसून असत. सकाळी ते निघून जात होते. रमाला हे बघून बरं वाटत होतं. ते 21 दिवसांनी बरे झाले. तोपर्यंत तिचा सासूरवास कमी झाला होता. 10व्या दिवशी तिला त्रास व्हायला लागला. डॉक्टरांनी सांगितलं, सेप्टिक झालाय, त्यामुळे डिस्चार्ज देता येणार नाही. वेदनेनं ती विव्हळत होती. जवळ तिची आई आणि बहीण होती. डॉक्टरांनी तिच्या वेदना कमी होण्यासाठी एक इंजेक्शन दिलं. त्याचवेळी तिचा नवरा पण आला. तिनं नवऱ्याला सांगितलं, माझा अंतिम काळ जवळ येत चाललाय. माझं मरण मला समोर दिसतंय. मला वचन द्या की माझ्या मुलाचं तुम्ही उत्तम संगोपन कराल. मुलाच्या वडिलांनी सांगितलं, तू काळजी करू नकोस, तू आम्हा सर्वांना पाहिजेस. तिला ग्लानी आली आणि ती झोपी गेली. सर्वजण तिच्याभोवती कोंडाळं करून उभे होते. 11 दिवस वेदनेशी झगडत तिनं 18 जून 1952 रोजी कायमचे डोळे मिटले. त्यावेळी तिची आई, नवरा तसंच तिचा पोलीस असलेला भाऊ तिथं होते. डॉक्टरांनी येऊन तपासलं आणि सांगितलं, तिचं निधन झालंय. सर्वांच्या डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागल्या. विशेष करून तिच्या आईच्या डोळ्यातून पाणी आणि हुंदके थांबत नव्हतं. ती मटकन खाली बसली. तिला दुसऱ्या मुलीनं थोडं पाणी प्यावयास दिलं. डॉक्टरांनी येऊन सांगितलं, काउंटरवर जाऊन सर्व फॉर्मॅलिटी पुरी करून या आणि बॉडी लवकर घेऊन जा. मी तुम्हाला डिस्चार्ज लेटर बनवून देतो. तिचा पोलीस असलेला भाऊ रमाच्या पतीला म्हणाला, तुम्ही तिची साडी चोळी घेऊन या. ते घरी आले आणि साडी चोळी घेतली व येते वेळी दुकानात डोकावले आणि नोकरांना म्हणाले, आज दुकान बंद ठेवा, अशी अशी घटना घडली आहे. ते तिथून निघाले आणि परत हॉस्पिटलला आले. रमाच्या चुलत भावानं विचारलं, तिची साडी चोळी कुठे? ते म्हणाले, अरे मी माझ्या दुकानात विसरलो आणि आता दुकान बंद झालं असेल.
नर्सने येऊन त्यांना डिस्चार्ज लेटर दिलं. मधल्या काळात तिच्या भावानं काउंटरवर जाऊन सर्व सोपस्कार केले. नर्सनं सांगितलं, बॉडीला साडी चोळी नेसवा. तिचा भाऊ म्हणाला, हो करतो काही व्यवस्था. त्यानं मग स्वतःचं धोतर सोडलं आणि बॉडी त्यात लपेटून घेतली. तो नुसत्या चड्डीवर राहिला. स्ट्रेचरवरून बॉडी ॲम्ब्युलन्समध्ये ठेवली आणि बॉडीला घेऊन सगळे घरी आले. मेल्यानंतरही तिची अशी प्रतारणा झाली. एका 20 वर्षाच्या मुलीचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाला. पुढे बाळाची परवड झाली. बाळाला त्याचे वडील आपल्या घरी घेऊन आले. समाजामध्ये अशा घटना घडतच असतात, परंतु तो काळ 70-75 वर्षांपूर्वीचा होता. आता शिक्षणामुळे समाज बराच प्रगत झालाय. शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय मुलीचं लग्न करू नये. तिच्या संसारात जास्त नव्हे, अधूनमधून लक्ष घालावं. रमाचा बळी हुंडाबळीनं झाला नव्हता. तिच्या सासूला तिच्या सासरच्या नातेवाईकांनी छळलं होतं, म्हणून तिनं तिच्या सुनेचा छळवा चालू केला. तिच्यावर हा एक प्रकारचा सूडच उगवत होती ती. कशा प्रकारे तिला यात आसुरी आनंद मिळत होता ते परमेश्वरालाच ठाऊक. रमानं थोडी जरी कल्पना आपल्या आईवडिलांना दिली असती तर कदाचित असं घडलं नसतं. समाजातील नागरिकांनी यापासून बोध घेऊन पुढे असा प्रकार होऊ नये याची दक्षता घ्यावी.